तर पाहू शकता, फायनली आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून भरपूर स्वागत आहे. तर आज आपण चार सॉकेट आणि पाच स्विच आणि एक होल्डर, तर आपण आज या बोर्डाची वायरिंग करणार आहोत. वायरिंग कशा प्रकारे करायची, काय नाही, ते आज आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आमची वायरिंग करण्याची पद्धत काही समजली नसेल किंवा समजली असेल तरीही कमेंट करा. तर पाहू शकता, आपल्यापाशी पाच बटन आहेत, पाच स्विच आहेत आणि चार सॉकेट आहेत आणि एक होल्डर आहे. हे एक होल्डर अशा प्रकारे आपल्याला या जागी सेट करायचं आहे. तर संपूर्ण आपल्याला या बोर्डाची वायरिंग करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आपण स्टार्ट करून घेऊया. सर्वप्रथम आपल्याला खालचे बटणं फिटिंग करून घ्यायचे आहेत, त्यानंतर आपले सॉकेट फिटिंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर होल्डर आणि त्याच्यानंतर आपली वायरिंगची बारी येईल. चला तर मी याला सर्वप्रथम फिटिंग करून घेईल आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवेल. तर पाहू शकता, आपण पाच बटणं बसवलेले आहेत. तर हे बघा, हे पहिलं जे बटन आहे ते या सॉकेटसाठी आहे आणि दुसरं बटन या सॉकेटसाठी, तिसरं या सॉकेटसाठी आणि चौथं आपल्या 3 पिन सॉकेटसाठी आणि पाचवं जे आहे ते आपल्या या होल्डरसाठी, म्हणजेच आपल्या बल्बासाठी. तर आता आपण वरचे सॉकेट पण फिटिंग करून घेणार आहोत. तर पाहू शकता, आपण सॉकेट पण चार फिटिंग केलेले आहेत आणि ही जी जागा दिसत आहे ती ह्या आपल्या होल्डरसाठी आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या जागी होल्डर फिटिंग करायचं आहे. तर पाहू शकता, किती बढियापैकी आपला बोर्ड फिटिंग पण झालेला आहे. तर आता आपल्याला वायरिंग करायची आहे. तर पाहू शकता, हे आपले स्विच आहेत, म्हणजेच बटन. तर आपल्याला बटनावरती फेस द्यायचा आहे आणि आपल्याला डायरेक्ट न्यूट्रल द्यायचा आहे. तर आपल्याला वायरिंग कशा प्रकारे करायची आणि काय नाही ते हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. तर पाहू शकता, तर या स्विचहून इथपर्यंत आपल्याला अर्थिंगचा एक वायर द्यायचा आहे आणि या बटनाहून इथपर्यंत एक आपला फेजचा वायर द्यायचा आहे. तर पाहू शकता, आपण खाली फेजचा वायर दिलेला आहे आणि वरती न्यूट्रलचा वायर दिलेला आहे. तर आता आपल्याला प्रत्येक स्विचला एक एक वायर जोडायचा आहे. तर पाहू शकता, हा जो आहे तो हा बल्बासाठी येथे जोडायचा आहे आणि हा बल्बाचा न्यूट्रल या जागी जोडायचा आहे. तर या जागून या बटनावर एक आपल्याला वायर घ्यायचा आहे आणि या स्विचहून, या सॉकेटहून या स्विचला एक वायर घ्यायचा आहे, या सॉकेटहून या स्विचला एक, या सॉकेटहून या स्विचला. बस, वायरिंग एकदम सोपी आहे, तुम्ही पण करू शकता काळजीपूर्वक व्हिडिओ पाहिला तर. चला तर आता मी याची पण वायरिंग करून घेणार आहे. तर फायनली आपली वायरिंग झालेली आहे. तर वायरिंग आपली करण्याची पद्धत कशी वाटली आणि काय नाही ते नक्कीच आपल्याला कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.